ह्या आजकालच्या लोकांना झालंय तरी काय? आता ह्या व्यक्तीला माहिती होतं की आपली पत्नी तासाभरात जग सोडून जाणार आहे, परंतु त्यानं अगोदर डान्स केला आणि डिनर केलं आणि त्यानंतर पुढे जे घडलेलं आहे अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. एक पती त्याच्या पत्नीला घेऊन डिनरसाठी हॉटेलला पोहोचतो. डिनर आधी दोघेही डान्स करतात. त्यावेळी पती डान्सचा व्हिडिओ बनवतो, त्यानंतर व्हॉट्सअप स्टेटसला तो ठेवतो. मात्र काही तासांनी अचानक त्याच्या पत्नीचा मृत्यू होतो. पत्नीच्या हत्येनंतर शोकाकुळ झालेला पती तिच्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी धरणे आंदोलन करतो. मात्र जेव्हा या घटनेतील खरा गुन्हेगार समोर येतो तेव्हा सगळेच हैराण होतात आणि तुम्ही सुद्धा हैराण व्हाल. बघा काय झालेलं आहे. पत्नीच्या मृत्यूला पंधरा तास उलटले होते, तरीही पती हॉस्पिटलसमोर काही लोकांना सोबत घेऊन आंदोलनाला बसला होता. पत्नीच्या मारेकऱ्याला पकडा अशी त्याची मागणी होती. त्या पतीचं नाव होतं अनोख मित्तल, ज्याच्या पत्नीचा खून झाला होता. आनंदाने एकत्र राहणाऱ्या जोडप्याला कुणाची तरी दृष्ट लागली असावी असंच लोकांना वाटत होतं. पतीची तळमळ पाहून प्रत्येकाने दुःख व्यक्त केलं. सोळा जानेवारीला लुधियानापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रिसॉर्टमध्ये जोडपे गाण्याच्या तालावर थिरकत होतं. काही तासांनी त्यातील एकाची हत्या होते. अनोखची पत्नी लिप्सी त्याला कायमची सोडून गेलेली असते. लिप्सीसोबतचा डान्स व्हिडिओ काही तासांपूर्वी अनोखने त्याच्या स्टेटसला ठेवलेला होता. मात्र हे सर्व खुनी षडयंत्राचा पहिला भाग होता. पती पत्नीचा डान्स पाहून प्रत्येकाला ते दोघे किती खुश आहे हेच दिसत होतं, परंतु पतीच्या डोक्यात भलतंच काही सुरू होतं. पुढील एका तासात पत्नी या जगात नसणार हे त्याला आधीच माहिती होतं, कारण पत्नी लिप्सीला मारणारा दुसरा कोणी नव्हता तर तो पतीच होता. अनोखनं रचलेलं षडयंत्रच होतं. रात्री सव्वा दहा वाजता हे जोडपे रिपोर्टला रिसॉर्टला पोहोचले. तेथे डान्स केला, मग डिनर करून बारावीच्या बाराच्या सुमारास दोघेही त्यांच्या कारमधून घरी जाण्यास निघाले. रिसॉर्ट पाहून काही अंतरावर गेल्यानंतर अचानक अनोख मित्तल वॉशरूमला जाण्याच्या बहाणाने कार थांबवतो. कारची पार्किंग लाईट सुरू करतो. तितक्यात अचानक चार ते पाच लोक तिथे पोहोचतात आणि ते अनोखची पत्नी लिप्सीवर हल्ला करतात. तिच्या अंगावरील दागिने काढतात, चाकूने वार करत तिला कारमधून खाली फेकतात. मग त्याच कारमधून ते लोक फरार होतात.
या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ते घटनास्थळी पोहोचतात आणि लिप्सी आणि अनोख यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करतात. अनोख एक उद्योगपती सोबत राजकीय पक्षाचा नेता असतो. सकाळ सकाळी ही बातमी वाऱ्यासारखी पसरते. एका नेत्याच्या पत्नीचा खून होतो हा राजकीय मुद्दा बनतो. अनोखचे समर्थक गुन्हेगारांना पकडण्यासाठी मागणी करत हॉस्पिटल बाहेर आंदोलन करतात. या घटनेत अनोख किरकोळ जखमी होतो. गुन्हेगारांना पकडण्यासाठी मागणी करत पती अनोख स्वतः आंदोलनात उतरतो. आता दरोडेखोरांनी एका महिलेवर जीवघेणा हल्ला केला, परंतु त्या हल्ल्यात पती किरकोळ जखमी झाला. दरोडेखोरांनी आधी मला बेशुद्ध केले, त्यानंतर ही घटना घडली. पोलिसांना यावर विश्वास बसत नव्हता. उपचारावेळी डॉक्टरांनी अनोखला तपासले तेव्हा त्याचा दावा खोटा निघाला. कुठल्याही केमिकलने अनोखला बेशुद्ध झाले नसल्याचे पुरावे सापडले बेशुद्ध केल्याचे पुरावे सापडले नाहीत. त्यामुळे पोलिसांचा संशय आणखी बळावला. त्यानंतर पोलिसांनी कॉल डिटेल्स, लोकेशन तपासले तेव्हा घटनेनंतर अनोखने एक मेसेज पाठवला होता. त्यात केवळ डन असा शब्द होता. हा मेसेज त्याने त्याच्या गर्लफ्रेंडला पाठवला होता. तपासात अनोखची गर्लफ्रेंड असल्याचं समोर आलं. अनोखला तिच्याशी लग्न करायचं होतं. त्याच्यासाठी लिप्सीला घटस्फोट देण्यासाठी अनोख दबाव टाकत असल्याचं पुढं आलं. दरम्यान यानंतर पोलिसांनी अनोखला खा पोलिसाच्या खाक्या दाखवत दाखवल्या. त्यानंतर तेव्हा त्याने हत्येचं षडयंत्र रचल्याची कबुली दिली. प्लॅनिंगनुसार त्याने पत्नीला डिनरला नेले. तिथे डान्स केला. हे रिसोर्ट शहरापासून लांब होतं, जिथे जास्त कुणी जात नाही, हे सर्व सुपारी किलर यांनी सांगितले होते. किती वाजता रिसॉर्टला जाणार, तेथून कधी निघणार, कार कुठे थांबणार हे सर्व आधीच ठरले होते. जसं त्याने कार पार्किंग लाईट लावली तेव्हा लिप्सीवर हल्ला करण्याचा तो इशारा होता. त्यानुसार हल्लेखोरांनी अनोखच्या पत्नीचा खून केलेला आहे. मित्रांनो, ही संपूर्ण घटना अशी घडलेली आहे. त्या बायकोनं आपल्या पतीवर जीवापाड प्रेम केलं, डोळे झाकून प्रेम केलं, परंतु पती अशा प्रकारचं कृत्य करेल असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मग या घटनेबद्दल आता तुम्हीच काय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आजकाल कुणावर किती विश्वास ठेवायचा आता हेच कळनासं झालेलं आहे. तुमच्या प्रतिक्रिया मात्र आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.